सारे बदन पर, मेरे जीवन की नैया ले जा. काय भाव असेल मला त्या गोपिकेंचा? काय म्हणायच्या गोपिका? मेरे जीवन की नैया ले जा उस पार सावरे, मुझे अपने ही रंग में रंग ले मेरे यार सावरे. ओ हो, मला फक्त आपले मोजून दहा मिनिटं राहील. मी वेळेचा एवढा भोगताय महाराज. काही ठिकाणी होतं काय माहितीये का, साडे अकरा पर्यंत कीर्तन केलं एका गावाला. साडे अकरा वाजले आणि एक व्यक्ती उभा राहिला, असा बांबू घेतला हातामध्ये त्यांनी. बांबू समजतो ना तुम्हाला? बांडूक बांडूक समजतं का तुम्हाला? दांडा दांडा, हा दांडा म्हणतात तुमच्याकडे. असा दांड घेतला महाराज. तो काही नाही हातामधले घेतला, काही म्हणत नव्हता, बोलत नव्हता, फक्त असा गोल टाळकरांच्या अवती भोवताली असं गरके मारायचा, असं गोल गरके मारायचा. मी त्याला एक दोन वेळा म्हटलं, आ भाऊ खाली बसा. तो म्हणे, नाही नाही महाराज चालू द्या, तुमचं चालू द्या, तुम्हाला कोणी आणलेलं त्याला पाहतोय म्हणे. ओ बाप, म्हणजे कसं इथं काय होणार नाही. अजून दहा मिनिटं कीर्तन चालत चालेल ना? मला अजून माझ्या छत्रपती राजांकडे जायचं आहे, चालेल ना? नाही ओव्हर टाइम बी करत नाही मी, ओव्हर टाइमचे पैसे जास्त लागतील. <laughs> नाही नाही, तसं काही घाबरायचं नाही. हे बघा, कीर्तनाची मर्यादा असते. तुम्ही दररोज मंडळी महाराज मंडळी उभी राहणार, दररोज शेतामध्ये जाणारी मंडळी आहे महाराज. मी तुम्ही एवढ्या मोठ्या उपस्थितीमध्ये येऊन बसलात ना, महिला मंडळ पुरुष मंडळ, तुम्हाला मी हात जोडतो बरं का, प्रत्येकाला हात जोडतो महाराज. काबाड कष्ट करून दिवसभर शेतकरी वर्ग आहे महाराज, इथं येऊन बसणं प्रत्येकाच्या पदरामध्ये पदरामध्ये पुण्य नसतं ते. म्हणून ऐका की जीवन जगत असताना प्रत्येक व्यक्तीने ते देवाचं नामस्मरण करा, देवाचं चिंतन करा. मग का हो तुकोबाराय तुम्ही देवाचं नामस्मरण चिंतन करायला सांगतात, मग त्या देवाला काही धन संपत्ती पैसा वगैरे लागतं का?
काहीच न काहीच न लगे भावाचे कारण, काहीच न लगे भावाचे कारण,
बोला बोला बोला. काही न लगे
भावाचे कारण,
तुका म्हणे
तुका म्हणे करता बरोबरी करता बरोबर
भवाची पुरी बोला बोला बोला. करजा बरोबर, करजा बरोबर भवाचे. हो, तुकोबाराय म्हणतात की राजा, अरे माझ्या त्या देवाला काहीच लागत नाही, फक्त काही न लगे एक भावाची कारण तुका म्हणे आन विठोबाजी. त्या साधकाने विचारलं का हो तुकोबाराय, का तुमच्या देवाला काही धन संपत्ती पैसा वगैरे लागतो? आणि ज्या वेळेस त्या साधकाने विचारलं महाराज, त्याची पण काही चूक नाही, कारण आज घरातून पाऊल काढल्याबरोबर काय लागतं बरं दादा, हे कळतं का तुम्हाला? महिला मंडळ कश कशाला म्हणतात बरं हे तुमच्याकडे? पैसा पैसा, प्रत्येक ठिकाणी पैसे लागतात. घरातून बाहेर पाऊल काढा चोपदार. सात दिवस तुम्ही कीर्तनकार महाराजांना, त्यांना सुद्धा काय लागतं? कुठे कुठे पैसे लागतात? मी तुम्हाला प्रमाण देऊन सांगून जाईल. फक्त तुम्ही प्रमाण झाल्यानंतर, कीर्तन झाल्यानंतर विचारू नका हे प्रमाण कोणाच्या गाथ्यातलं होतं बा. ते गाथ्यातलं नाही महाराज, ते माथ्यातलं आहे. ऐका ऐका, कुठे कुठे पैसे लागतात. जब बजती है शहनाई धन की, तब उठती है डोली दुल्हन की. धन धन की सुनो झनकार, ये दुनिया है काला बाजार, कि पैसा बोलता है, पैसा बोलता है, पैसा बोलता है, पैसा.